कणखर आणि मुद्देसूद बातमीची एक वेगळी छबी, तर कधी घडलेल्या घटनेच्या घडामोडीचा आढावा. बातमी तळागाळातली, गावा शहरातली, प्रत्येक बातमीमध्ये निर्भीडता थेट तुमच्या समोर. Marathwada News, आपली बातमी आता आपल्या दारी.
सर्वत्र निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा थंडावल्या असून नांदेड व हिंगोली जिल्हा व पोलीस प्रशासन निवडणुकीसंदर्भात पूर्णपणे सज्ज झाला असून भयमुक्त वातावरणात जास्तीत जास्त प्रमाणात बाहेर निघून मतदान करण्याचं आवाहन हिंगोली जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी रुचेश जयवंशी यांनी केलं आहे.
पोलीस कर्मचारी टेबल क्रमांक निराळा तांडा 92 नंबर पोलीस कर्मचारी अद्यापर्यंत आलेले नाहीत. तात्काळ त्यांनी झोन क्रमांक 11 मध्ये साहित्य आपल्या साहित्याच्या खोलीमध्ये जा आणि तिथून घ्या. अधिकारी, सर्व सदस्य आणि पोलीस कर्मचारी यांनी तात्काळ त्या गाडीमध्ये जाऊन बसायचं आहे. झोन क्रमांक 104 यांचे पोलीस कर्मचारी अद्यापर्यंत आले नाही, त्यांनी झोन क्रमांक 11 मध्ये भेट द्यावी. सर्व रिझर्व्ह केंद्राध्यक्ष आणि PR 1 2 3 36 मतदान केंद्र क्रमांक 36 यांचे पोलीस कर्मचारी तात्काळ आपल्या गाडीमध्ये बसायचं आहे. झोनल ऑफिसरला भेटायचं.
बूथ क्रमांक 120 दिगडी 2 बस आहे MH 20 DL 1988. लाल बस आहे, शासकीय बस आहे 1988.
लोकशाही खऱ्या अर्थाने बळकट करण्यासाठी मतदान सर्वांनी करणे गरजेचे आहे. जसे डोळे दान केल्याने एखाद्याला दृष्टी मिळेल, तसेच मतदानाने सशक्त लोकशाही आणखी डोळस बनेल. मत ताकद आहे, याचा उपयोग प्रत्येकाने करावा. देशाचे भविष्य सुरक्षित करण्यासाठी कोणत्याही आमिषाला बळी न पडता व कोणत्याही दबावाला न जुमानता मतदान करा. जगातला सर्वात मोठ्या लोकशाहीचा महत्त्वाचा कणा म्हणजे मतदार आहे. सर्वात मोठी लोकशाही म्हणून भारत देश जगात वावरतो. आपल्याला संविधानाने मूलभूत अधिकार दिलेले आहेत. त्यातला सर्वात महत्त्वाचा हक्क म्हणजे मतदानाचा हक्क. 18 वर्षाव्या पासून आपण मतदान यादीत उत्साहाने नाव नोंदवतो. भारत हा तरुणांचा देश आहे. तरुणांनी प्रत्येक निवडणुकीत आपल्या हक्काचा मतदान करून देशाला पुढे नेला पाहिजे. आपली देशभक्ती व्यक्त करण्याचा सर्वात चांगला आणि संवैधानिक मार्ग म्हणजे मतदान करणे. तसेच समाजाचा अर्धा भाग म्हणून महिलांच्या मतांचा महत्त्व अतिशय मोलाचे असून सर्व महिला मतदारांना मतदान प्रक्रियेत उत्स्फूर्त सहभाग नोंदवण्याबाबत जिल्हा प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिव्यांग मतदारांना त्यांच्या मताधिकाराचा वापर करता येईल याच्यासाठी प्रशासन कटिबद्ध असून सर्व दिव्यांग मतदारांना सुद्धा मतदान करण्यासाठी आवाहन करण्यात येत आहे. सुदृढ लोकशाही तयार करण्याचे कर्तव्य हे फक्त जागृत मतदारांच्या हातात आहे. देशातील विकासाचे चित्र स्पष्ट होण्यासाठी मतदानाचा टक्का वाढवणे हे महत्त्वाचे आहे. 100% मतदानाने वैभवशाली भारताचे स्वप्न आपण बघू शकतो. लोकशाहीला बळकट करा, प्रत्येक निवडणुकीत मतदान करा. धन्यवाद.
Marathwada न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनला क्लिक करा.